विधानसभा भवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी शिवसेनेचे आंदोलन, मंत्री सहभागी, उद्धव ठाकरे टार्गेटवर. राज्य विधिमंडळाचे आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. मात्र अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सत्ताधारी शिवसेनेच्या आमदार आणि मंत्र्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. या आंदोलनात उद्धव ठाकरेंच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. उद्धव ठाकरेंच्या हातात चाकू असल्याचे फलक देखील या आंदोलनात झळकवण्यात आले. शिवसेनेच्या वर्धापन दिनादिवशी कम ऑन किल मी असं वक्तव्य ठाकरे यांनी केलं होतं. त्यावरून ठाकरे यांची खिल्ली उडवणारे पोस्टर शिवसेना आमदार आणि मंत्र्यांच्या हातात होते. राज्यात त्रिभाषा सूत्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्वीकारलेलं होते, त्यावर देखील त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी माध्यमांशी बोलण्यास नकार दिलाय. मात्र त्रिभाषा सूत्र उद्धव ठाकरे यांनी स्वीकारले, त्यामुळे हिंदीच्या अंमलबजावणीला तेच जबाबदार असल्याचा आरोप आमदार करत होते. दरम्यान सरकारने हिंदी अंमलबजावणीचा जी आर रद्द केल्याने विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षांनी आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान सभागृहात शोकप्रस्ताव पारित होताच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्या मंगळवारपर्यंत सभागृहाचे कामकाज स्थगित केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.